बुलेटिनच्या सुरुवातीलाच महाराष्ट्राच्या राजकारणात नवी चर्चा घडवणारी मोठी बातमी समोर आली आहे. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकरांनी अचानक छत्रपती संभाजीनगरमध्ये जाऊन औरंगजेबाच्या समाधीला भेट दिली. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. विशेष म्हणजे औरंगजेबावरून राज्याच्या राजकारणातलं वातावरण तापलेलं असताना त्यांनी औरंगाबादला संभाजीनगरला जाऊन औरंगजेबाच्या समाधीला का भेट दिली हा प्रश्न आता उपस्थित केला जातोय.
खुलताबाद हा एक ऐतिहासिक शहर आहे भारताच्या दृष्टिकोनातून आणि त्याचा असणारा लोकांनी विचार करावा. हे जे नामावरनं असणारं जे काही भांडण लावण्याचा प्रकार चाललेला आहे, त्यांना एवढंच सांगतो की औरंगजेबाने 50 वर्ष राज्य केलं, तो कोणाला मिटवता येणार नाही.
याबद्दल अधिक बोलण्यासाठी आता भाजपचे प्रवक्ते आमदार राम कदम आता आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. राम कदमजी, ज्या प्रकारे आज त्यांनी मजारवर जाऊन चादर चढवलेली आहे, तिथं माथा टेकलेला आहे, तुम्ही या सगळ्या घटनेकडे कसं पाहताय?
मी तो काही व्हिडिओ किंवा पिक्चर्स पाहिलेला नाही, या क्षणाला माझ्यासमोर काही टीव्ही नाहीये, पण त्यांचं जे वक्तव्य आहे ते वक्तव्य माझ्या मोबाईलच्या व्हॉट्सअपवर आलंय आणि त्यात ते असं म्हणतायत की त्या ठिकाणी भद्रा मारुतीचं मंदिर आहे, या मारुतीच्या मंदिरानं देखील आम्हाला मदत केलेली आहे आणि एक इतिहासकालीन वास्तू म्हणून ते पाहण्यासाठी ते औरंगाबादला आलेत, म्हणजे संभाजीनगरला आलेत असं ते म्हणतायत. तर त्याच्यामुळे तेच या बाबतीमध्ये विशेष प्रकाश टाकू शकतील की औरंगजेबाच्या बाबतीमध्ये त्यांची भूमिका काय आहे. ज्या औरंगजेबानं आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना कट करून कपटानं हलाहल करत हाल हाल करत ठार मारलं, त्यांचे डोळे तळपत्या सळ्या घालून त्यांचे डोळे काढले गेले आणि 43 दिवसांचा अनन्वित छळ करून ज्या संभाजीराजांना आमच्या औरंगजेबानं ठार मारलं, छत्रपती शिवाजी महाराजांवर कपट केलं, त्यांना नजरकैदेत टाकलं, अनेक मंदिरं तोडली, अनेकांचं जुलमानं धर्मांतर केलं. आता या सगळ्या गोष्टींचं माननीय प्रकाश आंबेडकरजी समर्थन कसे करू शकतील? कोणाला समर्थन करता येणार नाही. आपल्या पक्षांच्या भूमिका, विचारधारा वेगवेगळी असू शकेल, पण आपल्या पूर्वजांबरोबर त्यांनी औरंगजेबानं केलेला अनन्वित छळ हा आपण कसा विसरू शकतो?
हा, खरंय, तो कसा विसरणार असा तुमचा मुद्दा आहे.
तर त्याच्यामुळे ठीक आहे.
तुम्ही सोबत राहाच, पण आता आपल्यासोबत संजय किणीकर आहेत भाजपचे, त्यांची प्रतिक्रिया आलेली आहे, आपण ऐकूयात.
बहुजन वंचित आघाडीचे नेते प्रकाशजी आंबेडकर यांनी ज्या पद्धतीने इथला क्रूर राजा औरंगजेबाचं दर्शन घेतलं, हे त्यांच्या विचाराचं दर्शन आहे. आणि त्यामुळं खरं तर हा व्यक्तिगत विषय, त्यांनी कोणाचं दर्शन घ्यावं, कोणाची पूजा करावी, आणि त्यामुळं मला त्यांच्यापेक्षा जास्त उबाठा सेनेला विचारू इच्छितो. विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे, परवा आपण फार मोठ्या यानं बोललात की तुम्ही दर्जा काढून घ्या. आपण कोणाबरोबर बसतो, कोणाच्या विचारदर्शनाखाली चाललो हे तर बघून घ्या. आजचं तुम्हाला आजच्या आपले प्रकाश आंबेडकरजी हे ज्या पद्धतीने त्या मजारावर चादर चढवायला गेले, हे आपल्याबरोबर युतीमध्ये हे या ठिकाणी पुढच्या काळात राज्य आपल्याबरोबर सरकार चालवण्यासाठी इच्छुक आहे आणि आपल्याबरोबर राहण्याची हे राहत आहे. त्यामुळं यामध्ये आता आपल्या विचारदर्शन उबाठाचं विचारदर्शन घडू लागलं की नेमकं उबाठा सेनेला येणाऱ्या काळात कोणतं नेतृत्व स्वीकारायचं. ज्या माननीय बाळासाहेब ठाकरेंनी, कैलासवासी माननीय बाळासाहेब ठाकरेंनी ज्या हिंदुत्वासाठी खरं तर आपलं रक्त या महाराष्ट्रात ओतलं आणि ज्यांनी ज्या पद्धतीने स्वप्न पाहिलं होतं.
तर आपण बघतोय की भाजपनं आक्षेप घेतलेला आहे. राम कदम सुद्धा आपल्यासोबत होते. धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी प्रतिक्रिया दिली, बोललात त्याबद्दल.